ram krushna Hari मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता संपूर्ण मंगलमय वातावरण तयार झालं. आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रभरातून अनेक वाऱ्या दिंड्या ह्या Pandharpur च्या पांडुरंगाला भेटण्यासाठी आलेल्या आहेत. आता ह्या Pandharpur चं नाव Pandharpur कसं पडलं, Vitthal आचं नाव Vitthal कसं पडलं, नेमका इतिहास काय, हा अवतार झाला कसा, झाला कधी, याबद्दल आपण एक छोटासा इतिहास जाणून घेणार आहोत. माहिती थोडी कमी आहे परंतु अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. तर चला सुरुवात करूया. स्कंद पुराणानुसार एक पुंडरीकपूर नावाचं गाव होतं आणि या पुंडरीकपूर नावाच्या गावात एक पुंडरीक नावाचा विष्णूचा मोठा भक्त होता आणि हा विष्णू भक्त आपल्या सवंगड्यांसोबत नारायण नारायण नावाचा जप करीत असे. आणि हेच साम्य आपल्याला द्वापार युगाच्या शेवटी श्री कृष्णाच्या Vitthal अवतारात दिसून येतं. Vitthal आचा मोठा भक्त पुंडलिकाने ह्या विठुरायाला स्वतःच्या भक्तीमध्ये बंद करून एका विटेवर उभं केलं. हेच साम्य आपल्याला पाहायला मिळतं. आता ह्या Vitthal आने ह्या कन्नड प्रदेशात अवतार घेतला. त्याला आधी दिंडीरवन असं म्हणलं जायचं. हे दिंडीरवन प्रदेश हा नेमका कोणता, तर महाराष्ट्रातला आणि कन्नड प्रदेशातला जो प्रदेश ओळखला जायचा त्याला आधी दिंडीरवन म्हणलं जायचं. त्याच प्रकारे महाराष्ट्राचं वर्णन करताना सुद्धा आधीच्या काळात दिंडीरवन म्हणूनच म्हणलं जायचं. रुक्मिणी मातेच्या शोधासाठी हा krushna Vitthal आचा अवतार घेऊन आला आणि पुंडलिकाने त्याच्या भक्तीमध्ये त्याला Vitthal आला एका विटेवर उभा केला. हा स्कंद पुराणातला जो काही स्कंद पुराणातलं वर्णन आहे हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतं. त्याचबरोबर चौथ्या शतकात विदिशा शिल्प प्रकारात एक विष्णूची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते आणि ही विष्णूची मूर्ती आत्ताच्या Vitthal आच्या मूर्तीच्या सारखीच आहे. म्हणजे जसं कटेवर हात आहेत त्याच प्रकारे हे विष्णूने कटेवर हात ठेवले. आणि आत्ताच आपल्याला काही मागच्या महिन्यात आपल्याला पाहि आपण पाहिलं की जेव्हा Vitthal आच्या मंदिराचं काम चालू होतं त्यावेळी तळघरात एक मूर्ती सापडली. ती मूर्ती विष्णू स्वरूप आहे आणि ती थोडी Vitthal आसारखी किंवा Vitthal आसारखी आपल्याला दिसायला मिळते. ह्यामुळे आपण असंही म्हणू शकतो की जे चौथ्या शतकात विदिशा नावाचं शिल्प प्रकारात जी मूर्ती आढळली त्यात आणि यात साम्य असावं का, तर याचा अभ्यास अभ्यासकांनी केलाच पाहिजे.
त्याचबरोबर Vitthal हा मूळचा कन्नड प्रदेशातला देव म्हणजे कानडा देव, म्हणून Vitthal आचे जे काही दागिने अंगातला अंगातले दागिने, मस्तकावरील जो मुकुट आहे त्यामध्ये आपल्याला दाक्षिणात्य संस्कृतीचा प्रभाव पाहायला मिळतो. जसं तिरुपती बालाजी असेल त्यांचे दागदागिने, मस्तकावरील मुकुट असतील, याच साम्य हे Vitthal आच्या मूर्तीशी जुळतं. आणि त्याचबरोबर आपल्या अनेक संतांनी सुद्धा Vitthal आचं वर्णन करताना कानडा देव म्हणून, कानडा राजा म्हणून केलेलं आहे. आता या Vitthal आचं नाव Vitthal कसं पडलं? अनेक शिल्पामधून आपल्याला पाहायला मिळतं की कन्नड भाषेत विष्णू याला बिट्टी देव किंवा बिट्टी, बिट्टा असं संबोधलं जायचं. होयसळचा राजा विष्णुवर्धन याला बिट्टी देव म्हणून सुद्धा ओळखलं जायचं. त्याचबरोबर पुढे जाऊन जे काही कन्नड शिल्प होते त्यात विष्णूचं वर्णन वर्णन विट्टा, विट्टी असं केलेलं होतं. आणि याच वरून पुढे जाऊन या नावाचा अपभ्रंश होऊन Vitthal आचं जे काही नाव हे पडलं असावं असं अनेक जणांचं मानणं आहे. आता संत माऊली श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी कन्नड भाषेत एक अभंग लिहिलाय आणि ह्या कन्नड भाषेत त्यांनी Vitthal आचं वर्णन केले. ते कसं ते आता आपण पाहू. अकानी केलेची कणा मातू, अकानी केलेची कणा मातू, कारिले धसिगे मरुळागने, कारिले धसिगे मरुळागने, चलुवाने चलुवाने पंढरी राया, चलुवाने चलुवाने पंढरी राया, यल्ले दौनर्क वाने, यल्ले दौनर्क वाने, चलुवाने चलुवाने पंढरी राया, चलुवाने चलुवाने पंढरी राया, पुंडलिका भक्ता बंधू, पुंडलिका भक्ता बंधू, रखमा देवी वर विठ्ठलूने, रखमा देवी वर विठ्ठलूने, चलुवाने चलुवाने पंढरी राया, चलुवाने चलुवाने पंढरी राया, यल्ले दौ नरक वाने, यल्ले दौ नरक वाने. माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी एक बहिणीतला आणि भावामधला संवाद ह्या अभंगात मांडलेला आहे. तो आपला मोठा भाऊ बहिणीला म्हणतो, अक्का तुला माहिती आहे का, त्या मुरलीधराच्या मुरलीच्या आवाजाने मी अगदी मोहून गेलोय.
आणि हा असा देव Vitthal च्या रूपात इतर कुठे नाही तर तो Pandharpur आत बसलेला आहे. पण तो Pandharpur आत नेमका आला तरी कसा? अगं अक्का, त्या पुंडलिकाने आपल्या भक्तीने त्याला तिथं बंद करून घेतलंय, त्याला एका विटेवर उभं केलंय. आणि हा तोच देव आहे जो रखमाईचा पती आहे. आणि ह्या रखमाईच्या पतीला आपल्या भक्तीच्या शक्तीने ह्या पुंडलिकाने तिथं बंद करून ठेवले. अशा प्रकारे ज्ञानेश्वरांनी ह्या कानडी भाषेतल्या कानडी देवाचं वर्णन कानडी अभंगात केलंय. कानडा देव कानड क्षेत्र, अशा प्रकारे ह्या कानडी देवाचं वर्णन आपल्याला पाहायला मिळेल. तर पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ram krushna हरी.